Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात खळबळजनक घटना उघड. एकाच कुटुंबातील चौघांची आत्महत्या. मृतांमध्ये पती पत्नीसह दोघा मुलांचा समावेश. धुळे शहरात आज सकाळी खळबळजनक घटना समोर आली आहे. नकाने रोड परिसरात असलेल्या प्रमोद नगर लगत समर्थ कॉलनीत एकाच घरातील चौघांनी आत्महत्या केल्याचे उघड झाले. या घटनेमुळे संपूर्ण शहर हादरले आहे. या धक्कादायक घटनेतील मृतांमध्ये प्रवीण मानसिंग गिरासे, दीपांजली प्रवीण गिरासे या दाम्पत्यासह 18 वर्षांचा मितेश आणि 14 वर्षांच्या सोहमचा समावेश आहे. समर्थ कॉलनीत राहत असलेल्या गिरासे यांच्या घरातून दुर्गंधी येऊ लागल्याने नागरिकांनी त्यांच्या बहिणीला याबाबत कळवले. घर उघडून बघितले असता प्रवीण गिरासे हे फाशी घेतलेल्या अवस्थेत, तर त्यांच्या समोरच त्यांचा लहान मुलगा पडलेला असल्याचे दिसले. त्यांची पत्नी व मोठा मुलगा बेडरूममध्ये मृतावस्थेत आढळून आले. घटना कळताच देवपूर पश्चिम पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. दुर्गंधीयुक्त मृतदेह बाहेर काढण्यात आले. तसेच ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले. समजलेल्या माहितीनुसार प्रवीण गिरासे यांचे धुळ्यातील पारोळा रस्त्यालगत कामधेनू नावाचे बी बियाणे आणि खते विक्रीचे दुकान आहे. ते आपल्या कुटुंबियांसह समर्थ कॉलनीतील प्लॉट नंबर 6 मध्ये आनंदाने राहत होते. मात्र गेल्या 4 दिवसांपासून ते कुणाच्याच संपर्कात नव्हते. मृतदेहांच्या येणाऱ्या दुर्गंधीवरून त्यांनी 3 दिवसांपूर्वी आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र हम दो हमारे दो अशा आनंदी परिवारात राहणाऱ्या प्रवीण गिरासे यांनी एवढे टोकाचे पाऊल का उचलले? एकाच वेळी चौघांनी आत्महत्या का केली? ही आत्महत्या आहे की हत्या, अशा अनेक प्रश्नांची या निमित्ताने चर्चा होते. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.